Hello guys, welcome back to my channel Deep two fifty. आज आपण निघालो आहोत नवी मुंबईतील belapur या ठिकाणी आणि त्या ठिकाणी चाललो आहोत नवी मुंबईतून अस्ताला जाणारा सूर्य पाहण्यासाठी. माझ्यासोबत आज आहे सुनीता, पाठीमागे हार्दिका, प्रांजल, असे सगळे आम्ही आता निघालो आहोत सूर्यास्त पाहण्यासाठी. खरंच पाहण्यासारखं ठिकाण आहे. अस्ताला जाणारा सूर्य पाहण्यासाठी तर अवश्य आपण गेलंच पाहिजे. जाऊया आता प्रत्यक्ष त्याच ठिकाणी. फायनली आपण पोचलो आहोत या जेट्टीच्या ठिकाणी. ही आहे belapur मधली जेट्टी आणि तिथूनच आता आपण जाणार आहोत इथला सूर्यास्त पाहण्यासाठी. तर जाऊया त्या ठिकाणी आता. हा आहे या जेट्टीचा एंट्रन्स. आपण पाहू शकतो या ठिकाणी belapur jetty. जसं आपण एंटर करणार, एंटर केल्यानंतर आपल्या डाव्या बाजूला या ठिकाणी तिकीट काउंटर आहे. आपण ऑनलाईन जर केलेलं असेल तर हरकत नाही, परंतु ऑफलाईनची पण सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि हा इथे परिसर, पार्किंगची सुविधा. आणि सरळ पुढे गेल्यानंतर समोर आपल्याला दिसते belapur jettyचा बोर्ड. तिथे कमान आहे आणि त्या कमानीपासून आपल्याला डावीकडच्या दिशेने जायचं आहे. सूर्य अस्ताला जाण्याची वेळ आलेलीच आहे. तसं टायमिंग काही साडेपाचचा आहे, साडेपाच ते सात. साडेपाच वाजता बरोबर ती बोट निघते आणि आपल्याला सूर्यास्ताचं दर्शन घडवते.
ही आहे या जेट्टीवरची क्वीन, सर्वांचे आकर्षण, कारण हीच क्वीन आज आपल्याला भन्नाट अशा मावळत्या सूर्याचे दर्शन घडवणार आहे. या क्रूजमध्ये अडल्टसाठी तिकिटांचे दर हे अकराशे रुपये विथ पाचशे रुपयांचा फूड कुपन, तर सहा ते दहा वर्षांपर्यंत मुलांना सहाशे रुपये विदाऊट फूड तिकीट मिळते. तिकिटांचे दर जरी जास्त वाटत असले तरी एका तासात जी विविधता पाहणार आहोत त्यात मात्र ते नक्कीच वसूल होणार. फ्लोडाईन क्रूजमध्ये पहिल्या मजल्यावर एसी व नॉन एसी असे दोन कंपार्टमेंट पाहावयास मिळतात. कुठेही बसले तरी निसर्ग पाहण्यासाठी क्रूजच्या पुढे मोकळ्या जागेतच जाऊन खूप सुंदर सुंदर नजारे पाहायला मिळतात. हा आहे इथला नॉन एसी कंपार्टमेंट. दोन्ही बाजूला बसण्याची व्यवस्था. थोडंसं पुढे गेल्यानंतर हा आहे एसी कंपार्टमेंट. इथेही बसण्याची तीच व्यवस्था, म्हणजे एसी मध्ये बसा किंवा नॉन एसी मध्ये, दोन्हीकडून आपल्याला सारखाच निसर्ग पाहायला मिळणार आहे.
बरोबर साडेपाच वाजता ही जी क्रूज आहे ती या ठिकाणाहून सुटते आणि निघते सूर्यास्ताच्या दिशेने. तर आज या ठिकाणी एवढी काही रश नाही आहे, सॅटर्डे संडेला जास्त रश असते. तर या क्रूजवरती एक सहा तासासाठी किंवा आठ तासासाठी अशा रूमसुद्धा अवेलेबल आहेत. सहा तासासाठी जी रूम आहे त्याचं भाडं काहीतरी एक तीन हजार आहे आणि आठ तासाची जी रूम आहे त्याचं साडेतीन हजार रुपये आहे. म्हणजे आपल्याला कुठलं फंक्शन वगैरे सेलिब्रेट करायचं असेल, एखादा बड्डे वगैरे, तर तो या ठिकाणी आपण या क्रूजवरती सेलिब्रेट करू शकतो. प्रत्येक क्रूजवरती सेफ्टी दिली जाते, त्या पद्धतीने आपल्या या क्रूजवरती सुद्धा या प्रकारची सेफ्टी दिलेली आहे आणि या सेफ्टीचा आपण नेहमीच वापर केला पाहिजे. जॅकेट आहे म्हणून घालायचं नाही असं नाही करायचं. आपली सुरक्षितता याच जॅकेटवरती अवलंबून असते, म्हणून दिलेलं जॅकेट आपण घातलं पाहिजे. आपली flodine cruise आता निघालेली आहे सूर्यास्ताच्या दिशेने आणि आपले कॅप्टन आपली क्रूज घेऊन जात आहेत इकडे सूर्यास्ताकडे. तर थोड्याच वेळात आता आपल्याला सूर्यास्ताचं सुंदर असं दर्शन घडणार आहे. आपल्या पाठीमागे बघताय तो हा आहे उलव्याला एअरपोर्टकडे जाणारा हा ब्रिज. त्या पलीकडे आता आपण जाणार आहोत.
मावळतीच्या सूर्याकडून आपणही काही शिकावे, मावळतीच्या सूर्याकडून आपणही काही शिकावे, रोज मावळत असताना नव्या सामर्थ्याने उगवावे, नव्या सामर्थ्याने उगवावे. असा हा अस्ताला जाणारा सूर्य दुसऱ्या दिवशी येताना मात्र सर्वांमध्ये उत्साह घेऊन येत असतो. हे या नवी मुंबईतील सीगल परदेशी पाहुणे पक्षी दरवर्षी स्थलांतर करीत असतात. अमेरिका आणि युरोपमधून हजारो किलोमीटरचा प्रवास करून आलेले हे सीगल पक्षी आपल्या नवी मुंबईत मात्र आपलेच मनोरंजन करत असतात. आपली नवी मुंबई ही यांचे आदराने स्वागत करते. खूप दूरपर्यंत गेल्यावर दिसते ते नवी मुंबईचे हेड ऑफिस. बोटीतून नवी मुंबई पाहण्याची मजा वेगळीच. अथांग पाण्याच्या शेजारी वसलेले हे शहर एकदा तरी या क्रूजमधून सर्वांनी पाहावे.
नवी मुंबई व मुंबई या दोन शहरांना जवळ आणणारा हा आहे अटल सेतू मार्ग. सागरामध्ये बनवलेल्या या अटल सेतूचे दृश्य हे या क्रूजमधून न्याहाळतच राहावे असेच वाटते. सूर्य अस्ताला गेल्यावर सर्वांनाच परतीची वाट धरावी लागते. तशी ही लहानशी बोट सुद्धा या पक्ष्यांसमवेत निघाली आहे परतीच्या प्रवासाला. आता आपल्या क्रूजने सुद्धा युटर्न घेतला आहे. आपल्यालाही या पक्ष्यांप्रमाणेच घरची वाट धरावी लागणार आहे. त्याआधी या ठिकाणी आपल्याला जे फूड कुपन मिळाले आहे त्याचा फायदा आपण नक्कीच घेऊया. थोडासा स्नॅक्स खाऊया आणि मग जाऊया आपल्या घरी.
तर मित्रांनो, फ्लुडाईन क्रूजवरचा हा आजचा प्रवास या ठिकाणी आम्ही थांबवतोय. अगदी दीड तासाचा हा प्रवास, परंतु संपूर्ण दिवसाचा थकवा घालवणारा असा हा प्रवास सगळ्यांनीच करावा. तर ही दीड तासाची सफर तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला जर हा अनुभव घ्यायचा असेल तर belapur च्या या जेट्टीला नक्की भेट द्या. कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत गुड बाय.